नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची तळी कशी भरावी याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्णरित्या पहा. तुम्ही बरेच जण विचार करत असाल की तळी भरणे म्हणजे काय असतं, देवीची तळी कशी भरावी, तर याबद्दलचीच माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण तळी भरणे या शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. तर तळी भरणे या शब्दाचा अर्थ असा होतो की एखाद्याचे आपण समर्थन करतोय, उदो उदो करतोय किंवा जय जयकार करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंबाबाईचा म्हणजे जी कोणी आपली कुलदेवी असेल किंवा नवरात्रीमध्ये आपण ज्या देवीची सेवा करतो, उपासना करतो, तर त्या देवीचा उदो उदो करणे, जय जयकार करणे यालाच तळी भरणे किंवा काही ठिकाणी याला तळी उचलणे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आपण खंडेरायाची सहा दिवसाची नवरात्र, ज्याला कोणी षडनवरात्र किंवा षडरात्र असेही म्हणतात, आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपण खंडेरायाच्या नावाने तळी भरतो, म्हणजेच काय तर जय जयकार करतो, उदो उदो करतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण शारदीय नवरात्र जी आपण अश्विन महिन्यात करतो, नऊ दिवस आपल्याकडे घट बसलेले असतात, अखंड दिवा चालू असतो आणि नवरात्रीचे उपवाससुद्धा आपण केलेले असतात, देवीची भक्तिभावाने उपासना केलेली असते, म्हणून आपल्याला देवीच्या नावाने सुद्धा तळी भरायची असते. तळी आपल्याला दसऱ्याच्या दिवशी भरायची आहे. ज्या दिवशी आपण घट हलवतो, देवीची पूजा करतो, देवीचा नैवेद्य दाखवतो, त्याच दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला देवीच्या नावाने तळी भरायची असते. तर तळी भरणे हा एक कुळाचार आहे. बऱ्याच जणांचे कुलदैवत हे जेजुरीचे खंडेराया आणि कुलदेवता तुळजाभवानी माता असते. मग तुमची कुलदैवत किंवा कुलदेवता वेगवेगळी असू शकते. तुम्ही ज्या कोणत्या देवीची उपासना केली आहे तर त्या देवीच्या नावाने तळी भरायला विसरू नका, म्हणजे त्या देवीचा जय जयकार करायला विसरू नका. तर मंडळी, तळी भरण्यासाठी आपल्याला एक मोठे ताट लागेल. जर तुमच्याकडे देवाचं ताट असेल, तांब्याचं किंवा चांदीचं, तर ते ताटसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या ताटामध्ये मधोमध आपल्याला देवीचा जो काही आपण मंगल कलश स्थापन केलेला असतो, ज्यावर आपण नारळ ठेवलेला असतो, तर तो मंगल कलश मधोमध आणि देवाचे जे टाक असतात, मग ते फक्त देवीचा नाही तर जितके काही टाक तुमच्याकडे असतील तर ते सगळे टाक तुम्हाला ताटामध्ये गोलाकार ठेवायचे आहेत, म्हणजे मंगल कलशाच्या बाजूला ताटामध्ये. त्याचबरोबर आपल्याला झेंडूच्या काही पाकळ्या लागतील किंवा झेंडूची काही फुलं घ्यायची. दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याची पानं एकमेकांना सोनं म्हणून देतो, तर तीसुद्धा यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर अखंड किंवा जिथे तुम्ही तळी भरणार आहात तिथेच साईडला ताटामध्ये ठेवायचे आणि या ताटामध्येच आपल्याला काही आपलं जे धन उगवलेलं असतं, गहू किंवा जे काही धान्य तुम्ही पेरलेलं होतं, मातीमध्ये पेरलेलं होतं आणि ते नऊ दिवसात छान उगवून आलेलं आहे, तर त्याची काही रोपटे घ्यायची आणि ते सुद्धा तुम्हाला सर्व टाकांवर पसरवून टाकायचे आहेत, ठेवायचे आहेत. यानंतर काय करायचे आहे, हे जे ताट आहे ना आपण तयार केलेलं तळीचं, तर त्याखाली एक सतरंजी किंवा काही एक आसन असेल तर ते व्यवस्थित ठेवायचं आणि तळी भरण्यासाठी पाच सात नऊ असं विषम संख्येमध्ये तुम्हाला तुम्ही बसू शकता. तळीचं ताट आपलं तयार करून झालं. आता सतरंजी चौकोनी घडी करून ह्या किंवा एखादं आसन ह्या आणि त्यावर हे तळीचं ताट ठेवा. तळीचं ताट जमिनीवर ठेवायचं नाही. तळी करण्यासाठी पुरुष मंडळीच लागतात, तर पाच जण, सात जण किंवा नऊ जण अशी विषम संख्येमध्ये या तळीच्या ताटाभोवती सगळ्यांना गोलाकार करून बसायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही पाच पुरुष मंडळी मिळून तळी भरणार आहात तर पाचही जणांनी तळीच्या ताटाभोवती गोलाकार करून बसा. एक तर तुम्ही तुमचे केस रुमालाने झाकून घेऊ शकता किंवा मग डोक्यामध्ये गांधी टोपी घाला, दोन्हीपैकी एक तुम्ही करू शकता. आता पाचही जणांनी आपले दोन्ही हात तळीच्या ताटाला लावायचे आणि ते तळीचे ताट सावकाश उचलायचं. साधारणतः आपल्या छातीच्या लेवलला येईल किंवा मग थोडंसं खालून थोडंसं वरती येईल इतपत ते ताट आपल्याला उचलायचं आहे. आणि तुमची जी कोणती कुलदेवता असेल, कुलदेवी असेल, तिचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे किंवा मग तुम्ही ज्या देवीची उपासना नऊ दिवस केलेली आहे तीच तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा उदो उदो करू शकता. हे ताट उचलल्यावर करू शकता. समजा तुमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तर तुम्ही असं म्हणू शकता, बोल अंबाबाई की जय, बोल तुळजाभवानी आई की जय, बोल भवानी आई की जय. म्हणजे एकाच देवीचं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे किंवा एका प्रकारे नामस्मरण करून ते ताट उचलायचे आहे आणि परत ताट सतरंजीवर किंवा आसनावर ठेवायचं आहे. ठेवण्यापूर्वी एका जणाच्या डोक्यावरची रुमाल किंवा टोपी त्या आसनावर ठेवायची आणि मगच ताट ठेवायचं. आता तुम्ही अगोदरच ठरवून घ्या की तुम्हाला पाच वेळा जयघोष करायचा आहे, सात वेळा करायचा आहे की नऊ वेळा करायचा आहे. तर तुम्हाला पाच वेळा जयघोष करायचा असेल तर तुम्ही सुरुवातीला तीन वेळा जयघोष करा, नंतर त्या आसनावर टोपी किंवा रुमाल ठेवा आणि मग ते ताट तळीचं पुन्हा त्यावर ठेवा. परत पाचही जणांनी आपले दोन्ही हात लावायचे आहेत, परत ताट वरती उचलायचं आहे आणि परत दोन वेळा जयघोष करायचा आहे. असा पाच वेळा जयघोष झाल्यानंतर आता मंगल कलशातील पा ते पाणी होतं ते तुम्ही तुळशीला घालू शकता. मंगल कलशावरचा जो काही नारळ आहे तो तुम्ही घट बसवला असेल तर देवीची मूर्ती किंवा फोटो तुम्ही ठेवलाच असेल तर त्यापुढे मग देवीच्या नावाने समजा घट बसवला नसेल तर नावाने तो नारळ फोडा आणि खोबऱ्याचे पाच तुकडे करून एकाच्या हातात द्या. त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकूसुद्धा द्या आणि ज्या दिशेला तुमची कुलदेवी असेल, तुमच्या कुलदेवीचं स्थान ज्या दिशेला असेल तर त्या दिशेला तोंड करून तुम्ही ते खोबऱ्याचे पाच तुकडे आणि हळदी कुंकू वाहून द्यायचं आहे. राहिलेला जो खोबऱ्याचा नारळाचा प्रसाद आहे तो सगळ्यांनी वाटून खायचा आहे. पूर्वीच्या काळी असं होतं की देवांचं जे देवघरातील आसन असतं ते फक्त दसऱ्याच्या दिवशीच बदललं जायचं आणि वर्षभर फक्त दोनच आसनं देवासाठी वापरली जायची. म्हणजे एक जर देवाखाली आपण अंथरलेलं असेल तर दुसरं धुवून वाळून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी वाळलेलं आसन देवांखाली घालायचं आणि ते राहिलेलं एक म्हणजे आपण आदल्या दिवशी ठेवलं होतं ते धुवून काढायचं. आजकाल आपण बरीच आसनं देवासाठी घेतो. तुमच्याकडे असं असेल किंवा नसेलही तर दसऱ्याच्या दिवशी देवघरामध्ये हे देवी देवतांचे एक टाक आपण म्हणजे नऊ दिवस घटासमोर ठेवलेले होते ते घरामध्ये परत ठेवताना देव्हाऱ्यामध्ये नवीन आसन ठेवा. तुमचे देवांचे जे टाक असतील ते मांडून घ्या आणि नंतर घटापुढचा जो दिवा होता त्याने ओवाळून देवीची आरती करा. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना देतो, तर त्या पानांची तुम्ही देवाणघेवाण करा. बरेच जण घटासमोर किंवा वेदिकेसमोर उगवलेले जे धान्य असतं, गहू असेल किंवा जे काही तुम्ही धान्य पेरलेलं असेल ते उगवलेले असेल तर बरेच जण आपल्या टोपीमध्ये ते धान्य लावतात किंवा मग मुली आपल्या वेणीमध्ये ते धान्य लावतात. नंतर एकमेकांना सोनं वाटपचा कार्यक्रम तुम्ही करणार असाल तर वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद जरूर घ्या. या दिवशी वाहनांची पूजा करा, शेती अवजारांची पूजा जरूर करा. त्याचबरोबर जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो देवीला अर्पण करा. आणि शेतकरी जर असाल तर एका पोळीवर तुमचं जे काही तुम्ही दसऱ्याच्या दिवशी जेवण बनवलेलं आहे ते सर्व वाढून जमिनीमध्ये ते पुरायचं आहे, म्हणजेच त्याला आपण भूमिदान म्हणतो. तर ही होती तळी भरण्याची शास्त्रशुद्ध पद्धती. या दिवशी देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, तेव्हापासून देवीला महिषासूर मर्दिनी हे नाव पडलं आणि तिच्या जय जयकारासाठी आपण दसऱ्याचा दिवस साजरा करतो. तसं बघायला गेलं तर दसऱ्याचा खूप साऱ्या वेगवेगळ्या कथा आहेत, पण आपण नऊ दिवस देवीची वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो, देवीच्या नावाने उपवास करतो, तिची मनोभावे भक्ती करतो. म्हणूनच देवीचा जय जयकार करण्यासाठी, उदो उदो करण्यासाठी आपल्याला दसऱ्याच्या दिवशी देवीच्या नावाने तळीसुद्धा भरायची आहे. आता खोबऱ्याचे तुकडे का वाटतात याचेसुद्धा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. तर याचं उत्तर आहे, आपण सर्व एकच आहोत, त्या दिव्य शक्तीचा अंश आहोत. तर